खोटं किती बोलायचं असतं यालाही काही मर्यादा असतात. खोटं बोल पण रेटून बोल हे राजकारणामध्ये चालतं असं आपण म्हणतो, परंतु त्याच राजकारणामध्ये एवढंही खोटं चालत नाही की लोकांना जेव्हा तुम्ही बोलता ना त्यावेळी तुमच्या या खोटेपणावर प्रश्न निर्माण होतील. आपण बोलतोय अमित शहाच्या विधानावर. तुम्ही स्वतः एकीकडं असं म्हणता की आम्हीच पक्ष फोडले आणि महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन केली असं तुमचे महाराष्ट्रातले ज्येष्ठ नेते सर्वेसर्वा नेते म्हणतायत, आणि तुम्ही मात्र काल परवा येताय आणि सांगताय की शरद पवारांनी आपल्या मुलीच्या प्रेमापोटी आणि उद्धव ठाकरे यांनी आपल्या मुलाच्या प्रेमापोटी जे आहे स्वतःचे पक्ष फोडले त्याला ते कारणीभूत आहेत असं तुम्ही ठासून अगदी बोलतायत. त्यावेळेला महाराष्ट्रातली जनता नक्कीच हसते या विधानावर. नमस्कार, मी परमेश्वर वाकडे, आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुम्ही अशा पद्धतीनं धांदाट खोटं कितीही बोललात, एक त्याला एक सीमा असते त्या स्वीकारण्याची. जेव्हा सदैव त्याच गोष्टी तुम्ही रिगवत जाल ना तर त्यावेळेला त्या गोष्टी जनतेलासुद्धा त्याच्याबद्दल कोडं पडतं किंवा तुमचा जनाधार कुठेतरी कमी होत जायला आपल्याला पाहायला मिळतो. हेही विसरू नका की महाराष्ट्रामध्ये जे आहे उद्धव ठाकरे जे आहेत हे त्या तालमीतले आहेत बाळासाहेबांच्या. तुम्ही ज्या पद्धतीनं तुम्हाला बोलता येतं ना त्याचं प्रत्युत्तर देण्याची ताकद जी आहे ना उद्धव ठाकरेमध्ये आहे, आणि त्यांच्यासोबत असणारे संजय राऊत जे आहेत हे दोन जे आहेत तुम्हाला महाराष्ट्रामध्ये तुमचे हे सगळे नाटकं जे आहेत ना, ज्या पद्धतीने तुम्ही खोटं बोलतायत ना त्या खोटेपणाला उघडं पाडण्याचं काम यांच्याही भात्यामध्ये तशा पद्धतीचे बाण आहेत हे लक्षात ठेवा. आपण पाहतोय की उद्धव ठाकरे यांनी जेव्हा अमित शहा अशा पद्धतीने बोलतात ना त्यावेळेला त्याचं उत्तर जे आहे सडेतोडपणे त्याच शब्दामध्ये त्यांनी दिलेलं आहे. तरी असं म्हणाले की देश जो आहे वर्ल्ड कपमध्ये जो हरला तो अमित शहाच्या पुत्रप्रेमापोटी, अमित शहाच्या जय शहा जे पुत्र आहेत त्यांच्यामुळं जे आहे भारत जो आहे वर्ल्ड कपमध्ये हारलेला आहे असं विधान ते करतायत. जर हे पुत्रप्रेम नसतं तर कदाचित भारत वर्ल्ड कप जिंकलेला असता. कारण आपण पाहतोय की जय शहा हे जे आहेत बी सी सी आयचे सचिव आहेत, पूर्ण कारभार त्यांच्या हातात आहे, पूर्ण भारतीय क्रिकेट मंडळ जे आहे ते त्यांच्या हातामध्ये आहे. तेव्हा अशा परिस्थितीत केवळ पुत्रप्रेमापोटी भारताला वर्ल्ड कप हरावा लागला हे विधान जे आहे ना हे तितकंच प्रभावी आहे आणि अमित शहाला त्यांची बोलती बंद करण्याइतपत आहे. दुसरीकडे ते हेही म्हणतात की तुम्ही जर समजा तुम्ही अशा पद्धतीचं जर बोलत असाल तर एक तर म्हणजे देवेंद्र फडणवीस जे आहेत त्यांना तुम्ही खोटं ठरवताय किंवा तुम्ही स्वतः खोटं बोलताय हेही तुम्ही स्वीकारायला हवं. कारण स्वतः आपण पाहतोय की देवेंद्र फडणवीसांनी हे कबूल केलेलं आहे की आम्ही दोन पक्ष फोडले आणि महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन केली. हे सगळं जे आहे लोकांनी कानानं ऐकलेलं आहे, डोळ्यांनी पाहिलेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रामध्ये प्रचार करताना अनेक गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. तुम्ही भ्रष्टाचारावर बोलताय, कितीही ओरडून तुम्ही भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये छातीत ठोकपणे काही बोलायला लागलात, लोक ऐकतील हे धांदाट तुमचं खोटं हे सोडून द्या. तुम्ही जेव्हा भ्रष्टाचारावर बोलाल ना त्यावेळेला तुम्हाला उघडं पाडण्याचं काम उद्धव ठाकरे करतील, संजय राऊत करतील, ते तुम्हाला अजित पवार दाखवतील जेव्हा तुम्ही भ्रष्टाचारावर बोलाल. ज्यावेळेला तुम्ही विकास कामाच्या संदर्भात बोलताना त्यावेळेला सुद्धा तुमचा प्रत्येक ठिकाणचा विकास जो आहे ना, कशा पद्धतीनं तुम्ही केला आहे आणि त्याचं वास्तव आहे ना, ते जनतेच्या समोर ते आणतील. तुम्ही प्रत्येक मुद्दे आपण पाहतोय की देशामध्ये जी बेरोजगारी आहे, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही म्हणता की आम्ही एवढा विकास केला, शेतकऱ्यांची हालत काय आहेत हे शेतकरीही जाणतात. आणि उद्धव ठाकरे आणि आपण पाहतोय की महाविकास आघाडी जी आहे ह्यातले नेते जे आहेत हे सगळे तुम्हाला प्रश्न करत असताना किंवा जनताच तुम्हाला प्रश्न करत असताना या वेळेला दिसेल. किंवा आपण पाहतोय की जनता ज्या वेळेला तुम्ही प्रचारसभातून बोलाल त्यावेळेला जनता तुम्हाला हे विचारेल की कुठं शेतकऱ्यांची प्रगती झालेली आहे, कुठं भ्रष्टाचार तुम्ही मुक्त केलेला आहे, कुठं विकास दिसतो आहे, हे सगळे प्रश्न जे आहेत. कारण आपण पाहतोय तुमच्या विकास यात्रा, तुमचे रथ, विकास रथ जे फिरतायत त्यांना जो विरोध गावोगावी होतोय, समाजामध्ये ज्या चर्चा चालतायत ह्या सगळ्या चर्चा ज्या आहेत तुमच्या नैतिक तत्वांच्या विरोधात चालतायत. आणि तुम्हाला असं वाटतंय की लोक हे सगळं धादाट खोटं स्वीकारतील, असं होणार नाही. आणि महाराष्ट्रामध्ये जेव्हा तुमच्या समोर उद्धव ठाकरे आणि संजय राऊत आहेत त्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीनं तुम्ही या ठिकाणच्या राजकीय नेत्यावर सुद्धा वार करू शकणार नाहीत. तुम्हाला तशाच पद्धतीची प्रतिक्रिया किंवा तशा पद्धतीचं उत्तर तुम्हाला मिळेल हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि आपला प्रचार करत असताना ह्या मुद्द्यांना कुठेतरी विचारात घेतलं पाहिजे, नाहीतर तोंडावर पडण्याची वेळ आल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी थांबतो. आपल्याला पाहायचं आहे की अगदी येणाऱ्या कालावधीमध्ये कशा पद्धतीनं मोदी शहा या महाराष्ट्रामध्ये प्रचार करतील आणि त्याचं उत्तर आपण पाहतोय की उद्धव ठाकरे, संजय राऊत, शरद पवार असे नेते जे आहेत महाविकास आघाडीमधले ते कशा पद्धतीने देत आहेत हे आपल्याला नक्कीच पुढं पाहता येणार आहे. तेव्हा आपण या ठिकाणी थांबूया. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.